एक तीस खासदार हे जे तुम्ही निवडून दिले त्या तीस खासदारांच्या सक्तीनं आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक फिरवण कायद्याच्यासाठी तुम्ही दिलेल्या खासदारांच्या सक्तीचा आम्ही आज त्या ठिकाणी उपाय करतो अनेक गोष्टी सांगता येतील शेतीवादाच्या किमतीचा फासना उसाच्या किमतीचा फासना बंद या कारखान्यांचा प्रश्न नव्या फिरलीच्या तरुणांना हाताला काल मिळण्याचा प्रश्न महिलांचा सन्मान राखण्याचा प्रश्न समाजातले अर्थसंख्याक आहेत त्यांच्या हिताची जखरूक करण्याचा प्रश्न अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि देशाच्या फात आहेत ते माणूससाठी तुम्ही जे सगळे खासदार निवडून दिले त्याच्यामध्ये धैनशील असतील आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील यांची सामूहिक शक्ती ती आम्हाला उभे आणि त्याचं त्याचा शंभर टक्के लोकांचं आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली आज काय ठीक आहे महिलांचा विचार करा आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांचे प्रश्न सोडवतो चांगली बसते महिलांची प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही मोदी साहेबांनी घेतली त्यांच्या सरकारने घेतली महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं की आम्ही महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आणि एक बाजून ही नावाची ना योजना करणार म्हणजे गवतीची गोष्ट आहे पंधरा शहर महिलांना देणार एका बाजूंना आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय हजे युती सरकार आहे या युती सरकारच्या काळामध्ये महिलांच्या वरच्या अत्याचाराची संख्या ही प्रचंड वाढली गेल्या दोन वर्षामध्ये दो दो महाराष्ट्रामध्ये किती महिलांच्यावर अत्याचार झाला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितले आणि ती आकडेवारी काय सांगते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढ्या महिलांच्यावर अत्याचार करण्यात आले याचा अर्थ दर तासाला पाच तक्रारी महिलांच्या अत्याचाराचा या महाराष्ट्रामध्ये नोंदायची दुसरी एक गोष्ट आहे महाराष्ट्रात आणखी एक चिंतेची गोष्ट आहे मुली महिला ह्या लेफाचा होणार आज तिची माहिती घेतली महाराष्ट्राचा नंबर आज लेफाचा होण्याच्यामध्ये सौन देशात तिसरा आहे राज्यातील लेफतचा मुली आणि महिला यांची आकडेवारी आम्ही सरकार कन्न मारी तुम्हाला आश्चर्याचा धक्का असेल की आज मी महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या मेफरत आहेत त्यांचा आकडा चौसष्ट हजार आहे आता चौसष्ट हजार घराचं घराच्या निखीलबाई तुझे गजाचे फक्त नाही कुणी फळवा केली हे माहिती नाही घरी तर येऊ शकत नाही एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूनं हा लेवचा होण्याचा संकल्प याचा अर्थ एकच आहे की स्त्रियांचं संरक्षण करण्याच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जात नाही आमच्या वहिनींचं आमच्या मुलींचं रक्षण जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्यव्य अधिकार नाही हा निकाल पुण्याच्या निवडणुकीवर घेतला आज या ठिकाणी येत असताना बघत होतो मोठ्या संख्येनं या सभेला जाण्याच्यासाठी तरुणांची यादी होती अनेक तरुण ज्या ठिकाणी येत होते या सभेच्यासाठी या तरुणांना बघितल्याच्या नंतर एका बाजूला मला आनंद होतो ती उद्या राज्याची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण राज्याच्या हित वापरू शकलो तर राज्याचा चेहरा बदलण्याची ताकद या तरुणांच्या वेळे व दुसऱ्या बाजूला मला चिंता अशी वाटते की आमच्याकडे तरुण आहेत शाळा काढल्या कॉलेजेस काढली या शहरामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नावानं महाविद्यालय चालू आहे किती विद्यार्थी शिकतात सगळ्या महाराष्ट्रात सुविधा आहेत आणि त्याचा ही महाराष्ट्रात वाढलेली आहे त्याचा आनंद आहे त्याच्याबद्दल दुःख व्हायचं कारण नाही पण शेवटी एवढ्या मोठ्या भावना मुळ शिकली त्यांची अपेक्षा एक असेल काम करायचा अधिकार द्या नोकरी द्या महाराष्ट्राच्या कानाकोफर देशाच्या कानाकोफर अर्ज घेऊन ही तरुणी हिंसे पण त्यांना काम करण्याचा अधिकार किंवा नोकरीचा अधिकार हा मिळत नाही आणि त्याचा परिणाम आज बेकारी वाजली आज आमच्याकडे माहिती अशी की राज्यामध्ये उद्योग उद्योग विभाग आणि रोजगार विभाग हे दोन विभाग आहेत सरकारचे आणि या दोन विभागाकडं लाख तरुणांनी नोकरीच्या वा, साठी नोंद केली आताच शिकलेल्या साठ वासष्ट लाख मुलांना या राज्यात नोकरी मिळू शकत नाही कशासाठी राज्य चालवायचं जे राज्य करते त्यांची जबाबदारी या संबंधी काही ना काहीतरी करायचं पण या तरुणांच्याकडं झुंकून बघायची तयारी आजच्या राज्यकत्त्यांची नाही आणि त्यामुळे तरुणांच्या मध्ये एक हाताची निराशा हे होते आणि निराश झालेल्या तरुणांनी ही शेवटी देशाच्या दृष्टीनं चिंताजनक स्थिती तयार करते आणि त्यामुळं जो तुमच्या आत्याला काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या आता त्यावर सत्ता द्यायची नाही उद्याला या सरझला काळून द्यायचा अधिकार हा दिला पाहिजे आणि त्यासाठी फावण्यासाठी पाहिजे ते सवर्ग अतिशय महत्वाचा आहे आणि तो तुला लोकांचा आहे शेतकरीचा वाढ आज काहीच दिसत आजची तर असं दिसत की शेतकऱ्यांच्या मध्ये आत्महत्या वाढ किती आमदार आल्या पद्धत आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जीव दिला जीव दिलं काही साधी गोष्ट घर उद्ध्वस्त होत अनेक संख्याच्या घडी येतात हे असताना सुद्धा शेतकरी जीव देतो कशामुळे खोला गेल्यानंतर कस यवस्माळ जिल्ह्यामध्ये एखादी जीव दिला शेतकरी कुटुंबात होता ही चौकशी केल्यानुद्धा यवतमाळला गेलो ज्याच्या घरात जीव दिला होता त्याच्या घरची चौकशी केली त्याची बायको होती एक मुलगा होता एक मुलगी होती मुलीचं लग्न ठरलं होतं शिकत होता त्या माऊलीला राऊनी विचारलं की तुझ्या मालकांनी जी उका दिला तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच पिक आहेत एक कापूस आणि दुसरं सोयाबीन काफूस आणि सोयाबीनसाठी माझ्या मालकांनी सारख्याचं क्षेत्र वाजवला काढलं त्यासाठी ही वेळाला आणलं ख औषध आणली त्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं फी काढलं अतिवृष्टी झाली सगळं फीक व्यस्त झालं फीक नष्ट झालं दसक्याचं कर्ज डोक्यात दुसऱ्या वर्षी लालकांनी बँक पैसे देत दे। नव्हती कारण तो थग झाला सोसायटी पैसे देत नव्हते त्याचं कारण थकला त्यांनी काय कराव तो खाजगी सावकारा करून घेवा आणि सावकाराकडनं कर्ज घेतलं पुन्हा सहाय्य करायचं क्षेत्र आणि परिणाम काय झालं सोनं असायचं फीक आलं आणि कफाशिवाय राळ्या नावाचा रोख होतो तो रोख फळ आणि सगळं फी उचल झालं त्याचही ओर्जा जे होतं सावकाराच्या जे घेतले ते दुष्काळ तसंच राहिलं कर्ज फिरायची आवडत नाही थक बाकीदार कर्ज नाही मिळत नाही वांदवली गुंतवणूक करायची ताकद नाही आणि असे दिवस झाले एक दिवशी सावकारांनी तडायला लावला माझे पैसे ताक तो देऊ शकलो त्याच्या घरातली वांदी कोणी बाहेर काढली त्या ग्रस्तावर ते सहन झाले मुलीचे लग्न ठरलंय येणार आहेत आणि त्यांच्यासमोर घरातली भांडी वाहेर काढणं हे आमच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट आहे ते तेव्हा सहा झाले नाही दुसऱ्या जीव आजारात जेव्हा इंजिनची वाचली घेतली घटाभटा खाला आणि झी जीव टाकला शेतकरी जीव असा देतो काहीतरी खाणार नाही त्याची शेती उद्वस्त व्हायला लागली त्यामुळं त्याच्या डोक्याचं कर्ज फेडण्याची ताकद झाली नाही त्यामुळं नाय राज्याने या चौकची भूमिका आज शेतकरी करावे लागले आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक वीस हजार शेतकरी अस्वच्छता करतात याचा अर्थ राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या फसरा करत हवं तसं लक्ष दिलं नाही हाच त्याचा निष्कर्ष आहे म्हणून आसपासच्या शेतकऱ्यांची थांबवायची असते महिलांची अत्याचार थांबायचे असते तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये वदल केला पाहिजे मग तो वदन कसा करायचा उद्या विस्तार केला मग द्यायचा अधिकार तुला सगळ्यांना मिळेल आणि तो अधिकार मिळाल्याच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मतदार केंद्रात जाणार आणि जी का तुमच्या समोर असेल ती आज हा शेतकरी असेल महिला असेल चल असेल यांच्या प्रश्नाची शोध करण्याची ताकद मला विकास आघाडी या संघटनेचा कद आहे आणि या संघटनेच्या वतीनं या मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी नाराज भाटांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्या उमेदवारीच्या सवय त्यांच्या शेतकरी त्याच्या समोरचं वचन द्यावा लहम द्या तुम्ही राज्याचं लहमत आम्हा लोकांच्या हातावर दिली तर मी तुम्हाला खात्री देतो या प्रश्नांच्या सोडवणूक करण्याच्यासाठी आम्ही लोकसत्तेचा वापर करू उगीच जर सतरा हातात घेतली नाही अनेक वेळा तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली मी देशाचा शेती मंत्री झालो आणि त्यावेळे शेतकऱ्यांचा कर्जाचा प्रश्न होता त्याचा सुटका करण्याच्यासाठी साठी सत्तर हजार कृषीचा कर्ज लाभ करून टाकले आणि इतरच नाही नंतरच्या काळामध्ये कर्जाला ही कर्जाला व्याजास दर बारा टक्के होता तो सहा टक्क्यावर आणला तो तीन टक्क्यावर आणला आणि जिथे जिल्ह्या बँका त्या बँकांना सांगून काही जिल्ह्यात तो शून्य टक्क्यावर सुद्धा आणला कदाची दृष्टी असते लोकांचं सरकार जे असं व्याज मार्ग निघू शकतो आज ज्यांचे आता सत्ता आहे मग ते देवेंद्र फडणवीस असतील त्यांचे सहकारी असतील त्यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाड नाही फक्त टीका ठिकाणी करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या प्रश्नाच्या समजणुकीची असता नाही ज्यांना तुमच्यावर तुमच्या नाही त्यांच्यावर आम्हालाही असता नाही आम्ही तुम्हाला सुरू करणार नाही मग त्याचा जोगाव तुम्हाला देणार नाही हा निकाल तुळला घ्यावा अनेक गोष्टी सांगता येखाने ते लाईन कसे लावायचे हा प्रश्न कुल पाणी शोधणं आणि सेना नदीवर झोभावणं ठीक काम आहे आमच्या आधी आज इथे जे आमदार आहेत शेताचे जे आमदार आहेत त्यांना अनेक वर्ष आम्ही लोकांनी मदत की लोकांच्या प्रश्न सोडू असा शब्द दिला प्रामाणिक फळानं फळाने राहू असं सांगितलं गेलं पण आज कुठं गायब झालीच करत नाही या लोकांनी सीना नदीवर उभारण यासाठी शब्द त्यांनी दिला होता लेवात पाणी सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक सांगतात त्या शब्द केला आहे अरे लोकांच्या देतो लोकांना शब्द देतो दे त्याची किंमत केली नाही त्यांनी वर्ष वागायचा अधिकार गमावलेला आहे त्यांना अनिवासाच्या जोगा देणार नाही हा निकाल तुम्हाला घेतला आणि हे सांगावं लागलं ठीक आहे तुम्ही तुमची कारखानद्याने वाजवली वाजी काय चक्र नाही मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा सौंदर्थ वंशी होतो त्याच्या माझं रेकॉर्ड करा जास्तीत जास्त पैसे मग वरनदा सांगतील किंवा सहकारी सांगतील त्यांना मी दिलं हा महाराष्ट्राच्या रेकॉर्ड हिस्सा आहे काय काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हाला सगळ्यांच्या हिताची प्रामाणिक फळांचे करतात असे एक सवल माझ्या सरकारचा होता पण नंतर त्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही गावच्या लोकांच्यासाठी नाही मग तो करणारा असेल तो वारा असेल तिथे साठी नाही जे काही करायचं ते भल्यांदा अफ्याहीत स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडून लक्ष दिलेला नाही आणि जो स्वतःचा स्वार्थाचा विचार करतो त्यांना आपल्याला येत्यां तिथे सरकारी करण्याची आवश्यकता हो नाही आणि त्यासाठी आत्तापर्यंत कौतुक झालं ते खूप झालं आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या भागाचा निर्धार निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो अनेक छोटे वैसे आज विजेचा याचा मार्ग काढावा लागेल लागेल नारायण आव्हाला निवडून द्या उद्याच्या निवडणुकीवर आल्यास नारायण न घेतो धैर्यशील न घेतो बाकीचे महाविकास झाला जे पुढे आमदार निवडून येतील त्यांना बरोबर घेतो मी स्वतः त्यांच्यावर बसतो अधिकाऱ्यांना बरोबर आणि कधी सुचत नाही हे आम्ही बघतो मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या फर्चाची सोडवणूक करण्याची ताकद आम्हाला सगळ्यांच्या मध्ये तुळशी ताकद आणि शक्ती नारायण आबाच्या वागणूक करा आणि मोठ्या वतांच्या विजय करा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि खुशा सभांना जाण्याच्यासाठी परवानगी येतो जय हिंद जय महाराज हा माहीत स्वरूप या ठिकाणी पाणी संघर्ष समिती कोरडू